नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. मी श्री कोकतरे SC sir. इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी घेऊन येत आहे. मित्रांनो, खूप दिवसापासून आपण NMMS परीक्षा जी आहे त्या NMMS परीक्षेची तयारी करतोय. आता ती जी काही परीक्षा आहे ती परीक्षा कशा पद्धतीची आहे, त्याचं स्वरूप कोणत्या प्रकारचं आहे, हे सर्व तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. तर आज एक महत्त्वाचं पत्रक या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जे आहे त्यांच्या वतीनं हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. इयत्ता आठवीच्या NMMS परीक्षेसाठी 4/10/2024 हे पत्र आहे. 4/10/2024 म्हणजे कालचंच हे पत्र आहे. ओके, तर काय अधिसूचना आहे ते आपण थोडक्यात या ठिकाणी समजून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व डाऊट्स जे आहे तुमचे या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर होणार आहेत. ओके, की परीक्षेची तारीख कधी आहे, परीक्षा कधी, परीक्षेचे फॉर्म कधी भरायचे आहे, ते सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो बघा, यामध्ये विषय या ठिकाणी दिलेला आहे. काय दिलेला विषय की राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजेच NMMS. Okay, 2024-25 इयत्ता आठवीसाठी परीक्षा कधी होणार आहे मित्रांनो? 22 डिसेंबर 2024. कधी परीक्षा होणार आहे? 22 डिसेंबर 2024 ला. 22 डिसेंबर 2024 ला ही परीक्षा होणार आहे. म्हणजे आता आपल्याकडे किती वेळ आहे? हा, आता ऑक्टोबर आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर दोनच महिने आहेत. ओके, किती? दोनच महिने आपल्याजवळ अभ्यासासाठी आहेत, त्यामुळे अभ्यास बारकाईनं करणं गरजेचं आहे. ओके, आता नेक्स्ट काय दिलेलं आहे बघा, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्रे म्हणजे काय, ऑनलाईन फॉर्म, ऑनलाईन आवेदनपत्रे परिषदेच्या या ठिकाणी ही वेबसाईट दिलेली आहे. या संकेतस्थळावरती आजपासून म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024 पासून उपलब्ध झालेले आहेत. मित्रांनो, महत्त्वाचं अधिसूचना आहे की NMMS परीक्षेचे फॉर्म जे आहेत ते फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. ओके, 5 ऑक्टोबर 2024 पासून सदर परीक्षेची सर्व माहिती व माहिती पत्रक व ऑनलाईन आवेदन पत्रे भरण्याच्या सूचना परिषदेच्या संबंधित जे संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावरती देण्यात आलेल्या आहेत. ओके, आता या ठिकाणी कोणत्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण पाहूया.
बघा, हे जे माहिती पत्रक आहे यामध्ये उद्देश काय आहे वगैरे सगळं तुम्हाला माहिती आहे. तारीख तुम्हाला समजली की 22 डिसेंबर 2024, 22 डिसेंबर 2024 ला NMMS ची तारीख आहे. ओके, बुद्धिमान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने हे अर्थसहाय्य जे आहे हे शासनाकडून आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी माहिती आहेत. आता परीक्षेचं स्वरूप कसं आहे? भारत सरकार नवी दिल्ली 2007-8 पासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा ही सुरू केलेली आहे 2007-8 पासून. ओके, महाराष्ट्र राज्यासाठी ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत घेतली जाते. कोण घेतं महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत ही परीक्षा घेतली जाते. आता यामध्ये महत्वाचा मुद्दा काय येतो की प्रत्येक महिन्याला 1000 रुपये आपल्याला मिळणार आहे ती. ओके, म्हणजे एका वर्षाला 12,000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाणार आहे असं पत्रामध्येच नमूद करण्यात आलेलं आहे. 12,000 रुपये एका वर्षाला आपल्याला पैसे मिळणार आहेत. ओके, आता त्यासाठी पात्रता काय आहे की आपण पात्र आहोत का? हा, तर काय पात्रता आहे बघा यामध्ये की तोच महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य किंवा अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता 8वी मध्ये शिक्षण घेत असलेला विद्यार्थी आणि खालील अटी ज्या दिलेल्या आहेत, या ज्या अटी दिलेल्या आहेत या अटी पूर्ण करणारा विद्यार्थी जो आहे तो परीक्षेस बसू शकतो. आता काय अट आहे तर यामध्ये महत्वाची अट मित्रांनो अशी आहे की 3,50,000 रुपये वार्षिक उत्पन्न आई व वडील दोघांचे मिळून त्या ठिकाणी त्याच्या आतमध्ये असलं पाहिजे. 3,50,000ची मर्यादा आहे, त्याच्यापेक्षा कमी असावे. नोकरीत असलेल्या पालकांनी, इथं काय म्हटलेलं आहे बघा, नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा म्हणजे आपले जे प्रमुख आहेत त्यांचा, ओके, किंवा इतरांनी तहसीलदारांचा, तलाठ्यांचा सन 2023-24 चा आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला जो आहे तो उत्पन्नाचा दाखला सादर करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. शाळेच्या माननीय मुख्याध्यापकांकडे तो जमा करावा व सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख्याध्यापकाने शाळेमध्ये काय करायचा आहे तो जतन करून ठेवायचा आहे. ओके, आता यामध्ये अट काय आहे म्हणजे कशाची तर गुणांची अट काय आहे ते बघा. सर्व विद्यार्थ्यांनी इयत्ता 7वी मध्ये किमान 55% गुण मिळालेले पाहिजेत, किमान 55%. आता त्यामध्ये रिझर्वेशन कॅटेगरी ज्या आहेत त्यामध्ये SC, okay, आणि ST या कॅटेगरीमधील जे विद्यार्थी आहेत त्यांनी किमान 50% जरी गुण मिळाले असतील तरी सुद्धा ते विद्यार्थी या सदरच्या परीक्षेसाठी बसू शकतात. ओके, आता त्या ठिकाणी कोणते विद्यार्थी अपात्र आहेत की जे विद्यार्थी या परीक्षेसाठी बसू शकत नाही, तर कोणते? विना अनुदानित शाळेमध्ये असणारे विद्यार्थी. ओके, विना अनुदानित शाळेमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते अपात्र आहेत, ते बसू शकत नाहीत. केंद्रीय विद्यालयामध्ये, त्याचबरोबर जवाहर नवोदय विद्यालयामध्ये शासकीय वसतिगृहाच्या सवलतींचा, भोजन व्यवस्थेचा, शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी या परीक्षेत बसू शकत नाही. म्हणजे आश्रमशाळा वगैरे जे आहेत ना ते बसू शकत नाही. सैनिकी शाळांमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा या परीक्षेला बसू शकत नाहीत. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बघा काय आहे. आता ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत काय आहे? ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत आजपासून NMMS हे जे संकेतस्थळ दिलेलं आहे, हा www.msepune.in या संकेतस्थळावरती हे सर्व आपल्याला अपलोड करायचं आहे. ओके, विद्यार्थ्यांच्या जातीचे प्रमाणपत्र व दिव्यांगत्व असेल तर दिव्यांगत्व प्रमाणपत्राची खात्री करूनच जात आणि दिव्यांगाची महत्वाची माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. कारण ज्या वेळेस NMMS परीक्षा त्या ठिकाणी मेरिट लावलं जातं तेव्हा कॅटेगरी विचारात घेतली जाते. आलं लक्षात? त्यामुळं जात प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी ऑनलाईन आवेदन पत्र भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. ओके, त्यामध्ये आपल्याला अपलोड करायचं आहे. हे संकेतस्थळ दिलेलं आहे, या संकेतस्थळावरती सर्व माहिती आपल्याला अजून जर काही आवश्यक असेल तर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता यामध्ये महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो असा आहे की सदरची जी परीक्षा आहे 5 ऑक्टोबर पासून हे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे, त्याची अंतिम तारीख किती आहे? अंतिम तारीख किती आहे? तर मित्रांनो 4/11/2024 आहे. 4/11/2024 ही फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे. इकडं तुम्ही जाऊच नका, विलंब शुल्क अतिविलंबामध्ये जाऊच नका. मी तर म्हणतो उद्या परवाच्या दिवशी, उद्या रविवार आहे, होय की नाही, परवापासून तुम्ही काय करा, शाळेमध्ये सर्व डॉक्युमेंट सगळी माहिती जी आहे ती जमा करा. 5/10 ते 4/11, 5/10 ते 4/11 हे नियमित शुल्कासह आपल्याला काय करायचे, आपली माहिती द्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला वेळापत्रक सुद्धा दिलेलं आहे. बौद्धिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट आपण ज्याला म्हणतो, हा एकूण 90 गुण आहेत, एकूण प्रश्न सुद्धा 90 असणार आहे ती. आता यामध्ये 90 मिनिट वेळ आहे, म्हणजे 90 90 90 असा हा फॉर्म्युला आहे. दिव्यांगांस असतील विद्यार्थी तर त्यांना 30 मिनिटं जादा वेळ दिला जातो. वेळ सुद्धा आपल्याला इथं कळवलेली आहे, 10:30 ते 12 हे या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. ओके, 10:30 ते 12 या वेळेमध्ये सदरच्या दिवशी हा पहिला पेपर होणार आहे बौद्धिक क्षमता चाचणीचा. ठीक आहे. त्यानंतर शालेय क्षमता चाचणी जी आहे म्हणजे काय, तर आपले जे काही टेक्स्टबुक जे आहे किंवा आपलं जे काही वर्गामध्ये शिकवलं जाणारं जे पुस्तक आहे त्यामध्ये कोणते विषय आहेत त्याच्यावर आधारित जे आहेत ते विषय मी तुम्हाला खाली सांगणार आहे. शालेय क्षमता चाचणी त्याच्यावरती 90 प्रश्न, एकूण 90 प्रश्न, 90 गुण, ओके, 90 मिनिटं, सेम टू सेम आहे. ओके, 13:30 ते 15 त्याच दिवशी ही परीक्षा आहे. ओके, किती? 13:30 ते 15. ठीक आहे, म्हणजे 12ला इथं पेपर सुटणार आहे तुमचा. त्यानंतर मध्ये गॅप दिलेला आहे, होय की नाही? हा, म्हणजे साधारणतः दीड पर्यंत तुम्हाला गॅप आहे. दीड नंतर परत हा पेपर स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, आता यामध्ये तुम्हाला फक्त पात्रता जर मिळवायची असेल तर मेरिट नव, पात्रता, पात्र होण्यासाठी 40% गुण पाहिजेत. SC ST विद्यार्थ्यांसाठी काय आहे, रिझर्वेशन कॅटेगरीजमध्ये SC ST जे काही कॅटेगरी आहेत त्यांना 32% गुण मिळवणे आवश्यक आहेत. ओके, आता या परीक्षेमध्ये एकूण 2 विषय आहेत, एकूण 2 विषय असतील. सदर परीक्षेसाठी 2 विषय असतील. पहिला आहे बौद्धिक क्षमता चाचणी, यामध्ये कार्यकारण भाव, ओके, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावरती आधारित 90 बहुपर्यायी प्रश्न आपल्याला विचारले जातील. त्यानंतर सॅट म्हणजे तो झाला मॅट. आता हा जो सॅट पेपर आहे म्हणजे शालेय क्षमता चाचणी, होय की नाही, स्कूल ॲप्टिट्यूड टेस्ट जे आहे, शालेय क्षमता चाचणी, यामध्ये 7वी 8वी मध्ये तुम्ही जे काही विषय शिकलेला आहात त्यामध्ये इतिहास असेल, भूगोल असेल, सामान्य विज्ञान असेल, गणित असेल, यावर आधारित म्हणजे इथं दिलेलं आहे बघा कोणते कोणते विषय आहेत. तर एकूण गुण जे आहेत या ठिकाणी सामान्य विज्ञानसाठी 35 गुण आहेत, समाजशास्त्रासाठी 35 गुण आहेत, गणित विषयासाठी 20 गुण आहेत. ओके, हे अशा पद्धतीचे 90 प्रश्न आहेत. त्यामध्ये सुद्धा त्यांनी वर्गीकरण करून दिलेलं आहे मित्रांनो. आपल्यासाठी काय दिलेलं आहे, उपविषय जे आहेत त्यांच्यानुसार सुद्धा क्वेश्चन्स जे आहेत ते कशा पद्धतीने विचारले जाणार आहेत ते सुद्धा इथं दिलेलं आहे. सामान्य विज्ञानमध्ये 35 गुण जे आहेत त्यामध्ये भौतिकशास्त्र फिजिक्स 11 गुण दिलेला आहे. ओके, केमिस्ट्रीसाठी रसायनशास्त्रासाठी 11 गुण दिलेला आहेत आणि बायोसाठी 13 गुण दिलेले आहेत. या पद्धतीने विज्ञान 35 गुणांसाठी असणार आहे. समाजशास्त्रामध्ये 35 गुण आहेत, इतिहास विषयासाठी 15 गुण आहेत, नागरिकशास्त्रासाठी 5 गुण आहेत, भूगोल विषयासाठी 15 गुण आहेत. अशा पद्धतीने हे समाजशास्त्र आणि गणिताला संपूर्णपणे 20 गुण दिलेले आहेत. ओके, आता ही जी परीक्षा आहे ही सदरची परीक्षा मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू व कन्नड या 7 माध्यमामधून घेतली जाते. किती? 7 माध्यमामधून घेतली जाते. सर्व विद्यार्थी जे आहेत त्यांना मूळ माध्यमाबरोबर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका सुद्धा एकत्र देण्यात येते. तिथं 4 वर्तुळे असतील, त्यापैकी योग्य वर्तुळ जे आहे निळे किंवा काळे बॉलपेनने पूर्णतः रंगवून उत्तर आपल्याला नोंदवायचे आहेत. ओके, खाडाखोड वगैरे अजिबात करायचे नाहीये. या सर्व सूचना तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही स्कॉलरशिपची पण तयारी करताय. ओके, आता यामध्ये महत्वाची सूचना अशी आहे की बऱ्याच मुलांना शंका असते की या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का, निगेटिव्ह गुण पद्धत जी आहे ती या परीक्षेला लागू आहे का. तर मित्रांनो, इथं स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे, उत्तर पत्रिकेचं मूल्यांकन करताना वजा गुण म्हणजे निगेटिव्ह मार्किंग पद्धतीचा अवलंब केला जात नाही. या ठिकाणी या पद्धतीचा निगेटिव्ह मार्किंग या पद्धतीचा अवलंब करता येत नाही किंवा केला जात नाही. ओके, आता महत्वाचा या ठिकाणी अनेक पुढचा विषय असा आहे की आपल्या महाराष्ट्रासाठी टोटल कोटा किती आहे, की आपल्या महाराष्ट्रातून एकूण किती विद्यार्थी निवडले जातात. ओके, यामध्ये केंद्र शासनानं निश्चित केलेला जो कोटा आहे त्या कोट्यानुसार जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची निवड करण्यात येते. ओके, आरक्षणातील केंद्र शासनाने निश्चित केलेल्या कोट्यानुसार जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी करण्यात येते. मित्रांनो, आता आरक्षणामध्ये बघा टोटल जी संख्या आहे NMMS जे आहे संपूर्ण भारतामध्ये एकूण 1 लाख आहे. किती? 1 लाख. त्यामध्ये महाराष्ट्रासाठी जागा किती आहे? 11,682, 11,682 एवढ्या आपल्यासाठी महाराष्ट्राच्या वाट्याला आलेल्या जागा आहेत. मित्रांनो, कॉम्पिटिशन बघा किती आहे, कॉम्पिटिशन बघा, त्या कॉम्पिटिशन प्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. आलं लक्षात? कोट्यानुसार आपल्याला 11,682 मध्ये यायचं आहे, 11,682 मध्ये यायचं आहे. ओके, जिल्हानिहाय संवर्गनिहाय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्तीसाठी निवड केली जाते. दिव्यांगासाठी, अपंगासाठी प्रत्येक संवर्गात राज्याच्या दिव्यांग आरक्षणानुसार आरक्षण असेल. जिल्ह्यासाठीचा कोटा आणि विद्यार्थ्यांच्या जात संवर्गाप्रमाणे विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. आता या परीक्षेचा निकाल साधारणतः फेब्रुवारी 2025 मध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जाहीर होणार आहे. हा, फेब्रुवारी 2025 मध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये हा निकाल जाहीर होणार आहे. ओके, परीक्षा परिषद जे आहे त्याच्या संकेतस्थळावरतीच हा निकाल त्या ठिकाणी जाहीर होतो. तुम्हाला रक्कम माहिती आहे, आपल्याला 1000 रुपये जे आहे प्रत्येक महिन्याला 9वी ते 12वी या ठिकाणी वार्षिक 12,000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. ठीक आहे, यामध्ये तुम्ही पात्र झाला, परंतु तरी सुद्धा 9वी व इयत्ता 11वीमध्ये प्रथम श्रेणी जी आहे, प्रथम संधीमध्येच उत्तीर्ण तुम्ही झाला पाहिजे. ओके, म्हणजे पुनर्परीक्षा आपल्याला द्यायची नाही. नववीत नापास झाला तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार नाही, लक्षात घ्या. दहावीत नापास झाला शिष्यवृत्ती मिळणार नाही. ठीक आहे. आता दहावीमध्ये तुम्हाला किती 60% गुण मिळाले पाहिजेत, 60%. आणि SC ST विद्यार्थ्यांसाठी 55% गुणांची आवश्यकता आहे. ओके, ठीक आहे. आता पुढचा मुद्दा काय तुमच्या अखत्यारीत नाहीये, तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ओके, या पद्धतीनं मित्रांनो ही जी काही परीक्षा आहे ही अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे, कारण या परीक्षेमध्ये महत्त्वाचं काय आहे की आर्थिक सहाय्य जे आहे ते आर्थिक सहाय्य या परीक्षेच्या माध्यमातून गरजू गुणवंत विद्यार्थ्यांना होत असतं. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त जोमाने, कारण आपल्याकडं 2च महिने वेळ आहे, अभ्यास करणं हेच आपल्या हातामध्ये आहे. सर्व विद्यार्थ्यांना NMMS परीक्षेच्या तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.